झाला खलास.
होय होय.
जीवनाचा भरोसा नाही बाबांनो. आता माझं कसं आहे, मी माझी टू व्हीलर काढली, मी असा भरधाव वेगात निघालो, कुठं जर माझा ऍक्सिडेंट झाला,
काय करणार? हो, मेलाच की, मेलाच की.
समजा माझा ऍक्सिडेंट झाला, चार मित्र गोळा झाले, मला दवाखान्यात नेला, समजा मी वाचलो
हा हा, वाचत नाही.
नाही,
आम्हाला मारतो तू का वाचतो?
अरे मी तर काय जगाय आलोय का?
हा,
माणसाला मरण हे अटळ आहे, सुरुवात आहे त्याची शेवट आहे.
होय होय.
तुझ्या आशीर्वादाने बरं चाललंय बरं का.
काय झालंय?
दारूपासून आलिप्त झालो, दारूपासून.
दारू सोडली
हो, लग्न झालं, लग्न तर मला पदूर आला.
झालं. अरे लग्नाच्या वयात आलो महान.
लग्नाच्या वयात आलो, आई वडिलांनी विचार केला पोराचं दोनाचं चार हात केलं पाहिजेत.
हा हा, त्यांचं बरोबर आहे.
लग्न झालं, पहिला दिवस हनीमूनचा.
होय,
बायकोला म्हटलं चल हनीमूनला जाऊ.
बर,
बायको म्हटली इथं तिथं हनीमून करायचं नाही, हैदराबाद.
मग कुठं? लांब.
काय नवरा बायकोचा विचार झाला, आलो रेल्वे स्टेशनला, बसलो रेल्वेच्या डब्यात, पूर्ण डबा मोकळा रेल्वेचा.
बर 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 बर. हा हा, मग चांगलं.
बायकोला म्हटलं अगं तिकडं हैदराबादला जाण्यापेक्षा इथनं झोपी करू हनीमूनला.
हा, डबा मोकळा आहे.
नवरा बायको दोघच डब्यात.
होय, बर
असा विचार झाला, रेल्वे गेली पुढच्या स्टेशनला.
बर बर.
लका म्हातार शिरलं की आमच्या डब्यात.
आता का रेल्वे मोकळी आहे म्हणल्यावर येणारच की.
म्हातारा आलं मधल्या कप्प्यात जाऊन झोपलं.
होय,
बायको झोपली खालच्या कप्प्यात, मी वरच्या कप्प्यात, म्हातारा आमच्या दोघांच्या मधल्या कप्प्यात.
हा, बर बर बर.
आता आम्ही हनीमून कसा करायचा?
अवघड झालं.
बायकोला म्हटलं चला आयडिया करू, तू खालनं जिलेबी म्हण, मी वरनं गुलाबजाम म्हणतो.
हा, का रे ही का?
म्हणजे गोड खायचे असे ना, म्हातारा उठलं तर जागा आहे असं समजायचं.
हा हा,
बायको हळूच खालनं मला म्हणत्या जिलेबी, मी म्हटलं गुलाबजाम.
काय? बर बर.
म्हातारा एक नाही दोन नाही गप झोपलं होतं.
झोप लागली असेल,
हळूच बायकोला खालच्या कप्प्यात वरच्या कप्प्यात घेतली माझ्याजवळ.
म्हातारा झोपलेलं बघ.
बायकोला मारली मिठी.
हा
तशी बायको हळूच म्हणते जिलेबी, मी म्हटलं गुलाबजाम.
हा, बर.
म्हातारा खालनं पडदिशी उठलं, उठलं ग बसलं नाही, वर तोंड करून म्हणायला लागलं, हे पोरानो वर जिलेबी करा नाहीतर गुलाबजाम करा, पाक तेवढा खाली सांडू नका.
उठलं मग रे काय? हा, बर. काही ना आलाय का? कुठं गेलाय? हा,
म्हाताऱ्याला वाटलं वर आम्ही हॉटेल घातले का काय, तिघ झालोय, तीन तिघांड काम बिघाड नको.
बर, हा, बरोबर.
चौथा जुना माणूस, जुनं खोड, balampachegaonkar, त्याला घेऊया आणि गाणी ऐकाय जाऊया.
हो, कोण? त्यांना बोलवून घ्या. ठीक आहे, ठीक आहे.
हो balampachegaonkar, कसं काय?
राम राम.
नमस्कार, कसं काय हाय बरं?
बघा की चापसून
तू आल्या आल्या आम्हाला चापटून धावतो.
आम्ही तुमच्या पुढे उभा कसा वाटतोय तुम्हाला?
आयला बराबर दिसतोय बरं का बालम, तुझ्या आशीर्वादानं माझं बरं चाललंय.
हा, मग हा मी काय तुला विचारलंय का?
तसं नाही रे, मित्रानं मित्राला सुख दुःख सांगाय नको का?
विचारायला सांगा, मध्ये झक मारायची नाही अशी.
बरं असू दे बालम, तुला काय माहिती आहे का?
आल्या आल्या माहिती पडलं, सांग की.
काय माहिती आहे? तुझ्या आईची इडी अवलाद म्हणजे मी सांगितल्यावर तुला कळायचं का?
काय
सगळे मित्र जमा झाले तर बघा.
गावची यात्रा आहे, तुझं एक नंबर नाव आहे आणि कुणीकडे बोंबलत फिरतोय?
गावची यात्रा आहे, माझं एक नंबरला नाव तुमचं तुम्ही यात्रा करा, बोंबलत जावा की तिकडे.
मग नाही काय म्हणून मी माणूस म्हणून.
तुला काय झालंय?
अरे तुला काय झालंय?
मी आता कुठे जर चांगल्या मार्गाला लागला तोपर्यंत मला मध्ये घेऊ नका.
काय झालं काय?
आता कुठं आहे?
सर्व्हिसला सर्व्हिसला
आता का तुला कुणी घेतलं सर्व्हिसला?
आणि काल पाचेगावच्या डोंगराला शेड लागतंय म्हणते सर्व्हिसला आहे.
रजेवाल्या लागतो, रोज लागत नाही.
कुठं कुठं आहे, कुठं आहे आता?
America America.
हे तोंड अमेरिकेला कुणी येऊ दिलं रे?
हा बाबा, मला तेच म्हणायचं.
अमेरिका
अमेरिकेला तोंड काम करत नसतं, त्याचा हातपाय काम करतात.
हा मग त्याचं बरोबर आहे राहिला.
आता हातापायावर सगळं आलं, बरोबर आहे. कसली नोकरी लागली?
आता युद्ध कुठलं चालू आहे?
हा, रशिया युक्रेन.
रशिया युक्रेनचं चालू आहे नाही?
हाय हाय हाय.
जे अपघातात विमान पडले की नाही खाली, त्याचं पत्र खोल आहे.
बर बर बर. आता असं तर कुठं नोकरी लागली बाबा, ही मग समाधान नाही का?
लागली नोकरी.
तुमचा फोन आला बाला म्हणजे यात्रेला.
हो, मी केलं होता. हो हो हो.
आता इथे विमान घेऊन आला असतो, इथे उतराय जागा आहे का?
त्याला धावपट्टी लागते तेव्हा विमान उतरत.
अमेरिकेला गेलो विमानानं दुबईला.
दुबईला गेला?
हो, आता विमान उतरा येत नाही म्हणलं, पाण्यातनं जहाजातनं जायचं.
शाबास रे बहादरा, म्हणजे समुद्र मार्ग बा.
दुबईला गेलो. आता जहाजाचं तिकीट काढायला 70-80 हजार 90,000 लोक.
एवढी जागा बसते ती.
मला काय तिकीट मिळतंय?
बर मग
एक बाय पाय फाकून अशी उभा राहिली ती, तिच्या टांगड्यातनं खाली बसलो.
हा हात दाबायला लागलो.
पुढचं तिला थटूच दिलं नाही.
बर,
5 रुपयाचं तिकीट 100 रुपयाला घेतलं.
म्हणजे ब्लॅकने घेतलं.
मग आणि जाऊन जहाजात बसलो.
अरे बापरे, वा,
जे जहाज पळायला लागले, एवढे सुफाट पळायला लागले, विमान कमी पळत असेल एवढं जहाज सुपर पळायला लागलं.
काय सांगतोय? अरे हा हा हा, काय तुला आनंद वाटतो?
आला मी म्हणलं आपल्याला जत्रा आता सापडत्या बरं का. हा काय बी करून आपल्याला जत्रा मिळाली.
हा हा
आणि मुंबई 5-6 किलोमीटर अंतरावर राहिले आणि मध्येच ते कुठे सुनामी वादळ सुटलं.
बर. तू पाठीमाग अरे
सुनामी लाट, सुनामी लाट.
अरे अरे अरे, महाभयंकर मोठी लाट ते.
बाबा, नाव सुद्धा काढू नको त्याचा.
काय वादळ, जहाज बुडायचं ना अजून वर निघायचं, जहाज बुडायचं ना अजून वर निघायचं.
त्या लाटेमुळं.
मी म्हणलं आपली जत्रा आता समुद्रातच होती या.
मग रे,
मग त्या जहाजात अनेक प्रकारचे लोक, ख्रिश्चन धर्माचे लोक, मुसलमानाचे लोक, हिंदू धर्माचे लोक.
अरे असणार ना. हो हो, अनेक जाती धर्माचे असणार ना.
मग ख्रिश्चनच्या लोकांनी दावा केला त्यांच्या देवाचा, हे येशू देवा आम्हाला वाचवले बाबा.
काय म्हणाली मग?
जसं त्यांची येशू आला त्यांची माणसं घेऊन गेला की.
बघा, येऊन गेला का?
आता राहिली मुसलमान.
हा,
मुसलमान लोकांनी त्यांच्या देवाचा दावा केला, हे अल्ला हमरिको बचाव.
काय म्हणाली? हमको म्हणले केले
हमको म्हणला वैयक्तिक हमरिको म्हणलं सगळं आलं.
पण हमरी को तो हमरी को.
हे अल्ला हमरिको बचाव.
बर,
जसा त्यांचा अल्ला आला तसा त्यांची माणसं घेऊन गेला की.
माझ्या बाप म्हणजे गेली का जातलंच माय बाय आहे.
आता मी राहिलो हिंदू धर्माचा.
हा.
हिंदू धर्मात काय योग देव आहे?
आता 33 कोटी देव नाव कुणाच घ्यायचं?
सिद्धोबाला बोलवतं, सिद्धोबा म्हणाल यल्लमा जाईल.
हा.
यल्लमाला बोलवतं, यल्लमा म्हणाल मरगोई जाईल.
बरोबर आहे.
मरगोईला बोलवतं, मरगोई म्हणाल माखूबाई जाईल.
आता एकामेकावर येणार
तर माझा जीव जायचा. आता म्हणलं कुठल्या देवाचं नाव घ्यायचं नाही, आपला आवडता देव गणपती बाप्पा.
मग कोण रे? अरे अरे विघ्न हरता गणपती, बरी आठवण झाली तुला.
मग त्या गणपतीचं नाव घेतलं.
काय म्हणास?
हे गणराया मला वाचवले बाबा.
एवढं कळकळून
आणि मस्तीने बोलला गणपती म्हणलं तुझी आई घालकी चाटते का जरा.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
खरंय खरंय,
आणि माणूस संकटात आपल्याला कळकळून बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे.
हे गणराया मला वाचवले बाबा.
हे बर बर
जसा गणपती आला, जसं मला सोडत धरलं, कडाला कुठल्या निम्या समुद्रात नेला गणपतीने मला.
कडाला आणला कोण? अरे काय शहाणा आहेस का तू?
निम्या समुद्रात गणपती नेला आणि गणपती मला काय म्हणला?
काय
हरामखोरानं दरवर्षी मला बुडवून मारता, आता तुला सोडतोय.
तू विसर्जन केलं त्याच्या लक्षात आलं.
गणपतीला म्हणलं का तुला देवळीत ठेवलं, रोज तुझी पूजा करतो असं म्हणलं.
हा
जसं गणपतीने मला उचललं, मुंबईला समुद्राच्या काठाला आणून सोडलं.
हा अरे महादेव.
लगेच मुंबईत हेलिकॉप्टर घेतलं, राजापुरात आलो, हेलिकॉप्टर उकंड्यावर हिंडाय सोडलं मी.
हा
तुझ्या हेलिकॉप्टर उकरड्या हिंडाई सोडलंस.
अरे हेलिकॉप्टर त्या जातीतच घेऊन आले.
बरं असू रे, रात्र थोडी सोंग जास्त नको आहे का नाही?
तुम्हाला महत्वाची सूचना द्यायची आहे मला.
काय बरं?
तुम्हाला महत्वाची सूचना द्यायची आहे.
हाय हाय.
काय
काय बरं?
तमाशगिरी हे चालतं बोलतं पेपर आहे.
ह्या गावची खबर त्या गावाला कळवतात.
त्या गावची आबरू पुढच्या गावाला नेऊन भिडवतात.
नाही खरं आहे तुझं.
आता किती गावाची आबरू सांगू या गावात?
कशाला सांगतोयस आता?
म्हणून म्हणतो शांततेनं तमाशा पार पाडायचा, आगाऊपणा करायचा नाही.
बाबा कार्यक्रम चालू आहे. राजापूर मुक्कामी कार्यक्रम चालू आहे. तिथं जायचं, चार गाणी ऐकायची, कार्यक्रम ठरवायचा, निघून यायचं.
चला.
चला.
काय?